नमस्कार, आपल्या cooking time या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चवळीची सुकी bhaji. ही bhaji अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीने कशी करायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, त्यासाठी लागणारं साहित्य: एक छोटा कांदा, एक टॅमॅटो, ही थोडीशी कोथिंबीर आहे चिरलेली आणि हे थोडंसं वाटण आहे आणि ही एक बाऊल अशी चवळी आहे. ही आता आपण रात्रभर भिजत ठेवलेली आहे आणि आता ते आपण कुकरला लावून घेणार आहोत. चला तर थोड्या वेळानंतर आपण बघूया. हॅलो, नमस्कार. तर हे बघा, हे बघा, हे आपण आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यात तेल टाकलं आहे दोन चमचे. हे बघा, ही अशी आपली चवळी शिजवून घेतलेली आहे. त्याची आता आपण bhaji करणार आहोत. bhaji म्हणजे एकदम सुकी नाही, असं थोडंसं ओलसर अशी. तर हे बघा, इथे आपलं आता तेल तापलेलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत कांदा. हा कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. आता आपला कांदा गुलाबी झालेला आहे. त्यात आपण टाकणार आहोत एक चमचा हळद, आणि एक टॅमॅटो. हा टॅमॅटो आता थोडा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. आपण बघूया. तर हे बघा, आता टॅमॅटो आपला व्यवस्थित मेनलेला आहे. ह्यात आपण आता घालणार आहोत एक चमचा भाजका मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि हे परतणार आहोत. हे बघा, व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण त्याच्यावर ओतणार आहोत हे चवळी.
माझ्या मणक्याचा त्रास असल्यामुळे मी उभ्याने जेवण करत नाही. छोटी शेगडी ओट्याच्या तिथे खाली काढून ठेवली आणि त्याच्यावर मी बसून जेवण करते, कारण मला जास्त वेळ उभं राहता येत नाही. तर हे बघा, आता आपण भेटूया जरा वेळानंतर, कारण हे जरा उकळ येऊ दे, नंतर मी बघूया पुढचा आपण व्हिडिओ. हे बघा, अशी चांगली उकळी आलेली आहे आणि आपली चवळीसुद्धा चांगली शिजलेली आहे, तीन शिट्या केलेल्या आहे. तर यात आपण आता थोडंसं मीठ घालूया. थोडं मीठ घालायचं चवीप्रमाणे. आणि आपल्याकडे भाजकं वाटप होतं केलेलं, मी आधी ह्याच्या आधी तुम्हाला भाजक्या वाटपाचा केलेला आहे व्हिडिओ, तो तुम्ही जाऊन बघा यूट्यूब चॅनलला आपल्या. आणि आता हे वाटप घालायचं आहे. हे बघा, वरून थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडं पाणी थोडंसं आटेपर्यंत आपण थांबूया. चला, असा मस्तपैकी उसळीला आता चवळीच्या उकळ आलेला आहे. हे बघा, आणि पाणीही आपण टाकलं होतं ते आटत आलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय, कुठच्या राज्यातून, कुठच्या देशातून, ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि ही साधी मराठमोळी रेसिपी आहे, कोणालाही सहज करता येते अशी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, कसा वाटला, सॉरी कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता आपण गॅस बंद करणार आहोत. बघा, मस्तपैकी अशी आपली चवळीची उसळ झालेली आहे. चला, बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.